Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षासंबंधी ज्या काही सेवा आहे, जे काही छोटे छोटे उपाय आहे आणि जे दैनंदिन जीवनात करण्यासारखी जी कामं आहे ती आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. ते व्हिडिओ जर अजूनही तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन ते सगळे व्हिडिओ बघा आणि अजूनही वेळ गेलेला नाही ते सगळे उपाय आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. पितरांची कृपा तुमच्यावर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर बघा, आज आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे तो सर्व पितृ अमावस्येसंबंधी बनवलेला आहे. बघा, 2 तारखेला 2 ऑक्टोबर 2024 रोजी आहे सर्व पितृ अमावस्या. आता ही अमावस्या त्याचा प्रारंभ मंगळवारीच म्हणजे 1 ऑक्टोबर 2024 रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी होत आहे आणि बुधवारी अमावस्या समाप्ती रात्री 12 वाजून 19 मिनिटांनी होणार आहे. तर उदयतिथीनुसार 2 ऑक्टोबर 2024 रोजीच सर्व पितृ अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहे आणि आपला पितृदोष दूर व्हावा असं वाटत असेल तर आपल्याला कुठले उपाय करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका वाटली तर कमेंट करून तुम्ही विचारू शकतात, कारण सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर खूप महत्त्वाचा दिवस असतो. आता आपल्या घरातील पित्र ज्या तिथीला असतात त्या तिथीला आपण पित्र जेव घालतच असतो, पण तरीही सर्व पितृ अमावस्येला आपल्याला पुन्हा एकदा पित्रांचं स्मरण करायचं असतं, कारण हा जो दिवस असतो तो पित्रांना निरोप देण्याचा दिवस असतो. पितृपक्षामध्ये या 15 दिवसांमध्ये सगळे पित्र आपल्या घरी आलेले असतात आणि आपल्याला आशीर्वाद देखील देत असतात. पण आता शेवटच्या दिवशी जर ते जाणार आहे, त्यांना निरोप द्यायचा आहे तर आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. ज्या काही आपल्याकडून चुका झाल्या त्याची माफी मागायची आणि पुन्हा एकदा त्यांचं स्मरण करून त्यांच्याकडून भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा. तर बघा, या दिवशी तुम्हाला कुठली कुठली कामं करायची हे आपण जाणून घेऊया. तर सकाळी उठल्यानंतर, आता अमावस्या म्हटलं तर अमावस्या ही लक्ष्मीची तिथी मानली जाते, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील आपल्याला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. तर जसं की दर अमावस्येला आपण करतो, आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठा स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्यावर हळदीचं लेपन करायचं आणि मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हे आपण दर अमावस्येलाही करत असतो. आता ही सर्व पितृ अमावस्या असल्यामुळे तर आवर्जून आपल्याला हे एक काम करायचंच आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडेसे दोनही बाजूने तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकल्याने आपले जे पित्र आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. हा उपाय मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेला आहे. असाच उपाय आपल्याला संपूर्ण पितृपक्षामध्ये करायचा होता आणि शेवटच्या दिवशी देखील करायचा आहे. त्यामुळे आवर्जून उंबरठ्यावर थोडेसे तांदूळ हे ठेवायचेच आहे.
आता त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ हे लिहायचं आहे. जसं की आपण दर अमावस्येला दर पौर्णिमेला करतो अगदी तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला ह्या अमावस्येच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये एक छोटासा उपाय करायचा आहे. त्याने आपल्या पित्रांना देखील शांती प्राप्त होणार आहे आणि लक्ष्मी येण्याचे मार्ग देखील खुले होणार आहे. आपण जे काही काम करतो, जो काही आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये बढती होण्यासाठी किंवा यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुम्ही पंती घेतली तरीही चालेल, तुमच्याकडे जो कुठला दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. तर बघा आता ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पण दिवा प्रज्वलित करण्याची पद्धत जी आहे ती कशी आहे बघूया. दिवा प्रज्वलित करताना तो गाईच्या तुपाचाच बनवायचा आहे. बघा गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यामध्ये आपण जी साधी कापसाची वात टाकतो ना ती न टाकता आपल्याला लाल रंगाची वात घ्यायची आहे. लाल रंगाचा कलावा बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो. जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्ही बघा, तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर तो जो दोरा आहे तो आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. तो कलावा जो आहे तो आपल्याला घरी आणायचा आणि त्याच वातीने किंवा त्याच दोऱ्याने आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत असाल तर मग तुम्ही तुमचं साधा कापसाची वात घ्या आणि त्याला थोडंसं कुंकवाने लाल करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही वात बनवू शकतात. आता हे झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे केशर टाकायचे आणि काळे तीळ टाकायचे आहे. केशर आणि काळे तीळ तुम्हाला लागणारच आहे. अगदीच केशर नाहीच मिळालं तरीही चालेल, पण काळे तीळ मात्र आवर्जून टाकायचे आहे. तरीही केशर टाकण्याचा प्रयत्न करा. आता असा दिवा तुम्हाला सकाळीच लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यात जर तुमचं देवघर असेल तर तुम्ही देवघरासमोर लावला तरीही चालेल. देवघर ईशान्य कोपऱ्यात नसेल तर तुमच्या घराचा कुठलाही ईशान्य कोपरा असेल तिथे अशा पद्धतीचा दिवा प्रज्वलित करून द्यायचा. त्यानंतर तिथे लक्ष्मी मातेचं स्मरण करून श्री सुक्तम म्हणायचं आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. लक्ष्मी मातेला आपली अडचण सांगायची आणि हा दिवा जोपर्यंत पेटता राहील, शक्यतो दिवसभर पेटता राहील याची काळजी घ्या, नाहीतर जोपर्यंत राहील तोपर्यंत अशा पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीचा हा छोटासा उपाय आवर्जून करा. त्यानंतर कर्जाची समस्या सुटण्यासाठी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. वाहत्या नदीमध्ये तुम्हाला 5 दिवे प्रवाहित करायचे आहे आणि त्यासोबतच 5 लाल रंगाची फुलं देखील त्या दिव्यांसोबतच नदीच्या पात्रामध्ये सोडायचे आहे. बघा याने आर्थिक लाभ होण्यासाठी मदत होते, कर्जाची समस्या सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो असा की अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला आणि काळ्या गाईला मोहरीचं तेल लावून चपाती बनवायची आणि त्यांना ती खायला द्यायची. अगदीच काळं कुत्रा आणि काळी गाय नाहीच मिळाली तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कुत्र्याला किंवा गायीला खाऊ घालू शकतात. पण काळ्या कुत्र्याचं आणि काळ्या गायीचं महत्त्व का आहे तर अमावस्येच्या दिवशी आपले शनी दोष दूर होण्यासाठी देखील उपाय केले जातात. राहू केतूचे दोष असतील ते दूर होण्यासाठी देखील मदत मिळत असते. म्हणून आपल्याला शक्यतो काळ्या रंगाच्या कुत्र्याला आणि काळ्याच गायीला अशा प्रकारची चपाती खाऊ घालायची आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी 12 वाजेनंतर किंवा 12 वाजेला अगदीच थोडाफार इकडे तिकडे वेळ झाला तरीही हरकत नाही, पण कावळ्याला दही भात आवर्जून खायला द्यायचा आहे. गच्चीवर, गॅलरीत, अंगणामध्ये तुम्ही ठेवू शकतात. अगदीच कावळा नाही आला, दुसऱ्या पक्ष्यांनी खाल्लं तरीही चालेल, पण कावळ्याने खाल्लं तर पितृपक्षामध्ये कावळ्याचं महत्त्व काय आहे तुम्हाला ठाऊक आहे.
त्यामुळे शक्यतो कावळ्याने खाल्लं तर चांगलीच गोष्ट ठरणार आहे, पण नाहीच तर दुसऱ्या पक्ष्यांनी खाल्लं तरीही चालेल. बघा, पण हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. त्यानंतर तुमच्या घरातील ज्या तिथीला पित्र जेवू घातले असतील त्या तिथीला जर तुम्ही गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवलाच असेल, परंतु सर्व पित्रीला देखील तुम्हाला थोडीशी खीर बनवायची आहे, गोड पुऱ्या बनवायच्या आहे आणि उडदाचे वडे बनवायचे आहे. हा नैवेद्य सर्व पित्रीला पुन्हा एकदा आपल्या पित्रांचं स्मरण करून बनवायचा आहे आणि कावळ्यासाठी अशा प्रकारचा घास ठेवायचा आहे. अशाच प्रकारचा तुम्ही गाईला देखील पान देऊ शकतात, पण सर्व पित्रीला देखील तुम्हाला आवर्जून हे एक काम करायचं आहे. याने देखील आपले पितृ सुखावले जातात आणि निरोप देताना त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आणि एक प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावर जाता जाता निरोप देताना एक प्रकारचा आनंद आपण पुन्हा एकदा त्यांना देत असतो. त्यामुळे हे एक काम आवर्जून करा. त्यानंतर बघा, अमावस्येच्या दिवशी दानाला देखील महत्त्व आहे. पितरांच्या नावाने जर तुम्हाला दान करणं शक्य झालं तर आवर्जून दान करा. दान करायचं म्हटलं तर यथाशक्ती तुम्ही जे काही परिस्थितीनुसार करू शकता ते करा. बघा, तुम्ही ब्राह्मणांना काही दक्षिणा देऊ शकतात किंवा गरजू व्यक्तींना तुम्ही ब्लँकेट, चप्पल, छत्री अशा प्रकारच्या वस्तू देखील देऊ शकतात. त्याने देखील आपले पितृ सुखावले जातात. त्यानंतर बघा, अमावस्येच्या दिवशी खास करून सर्व पितृ अमावस्येला हिरण्यदान करण्याचं विशेष असं महत्त्व मानलं जातं. तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता हवी असेल, शनी, राहू, केतू हे जर दोष तुम्हाला लागलेले असेल त्यापासून मुक्तता हवी असेल तर आवर्जून तुम्ही हिरण्यदान करायला हवं. आता हिरण्यदान करताना काय करायचं की जेव्हापासून तुम्ही सुरुवात करणार आहात, आता समजा ही अमावस्या आहे, तुम्ही पहिल्यांदाच हिरण्यदान करत आहात, तेव्हा संकल्प घ्यायचा की हे हिरण्यदान मी दर अमावस्येला वर्षभर करणार आहे आणि तरीही माझी अडचण सुटावी अशी मी प्रार्थना करत आहे. अशा प्रकारे साधा सोपा संकल्प घ्यायचा आणि हिरण्यदान करायचा. आता हिरण्यदान म्हणजे काय, तर हिरण्यदानमध्ये काय असतं तर 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा, जानवं, या व्यतिरिक्त दूध, या 4 गोष्टी असतात. ह्या 4 गोष्टी आपल्याला ब्राह्मणांना दान करायच्या असतात. आता यामध्ये मोजून मापून असं काही घेतलं नाही तरीही चालेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने दान दक्षिणा देऊ शकतात. 11 रुपये दिले तरीही चालतात. 1.25 पावशेर पेढे घ्या, नाही तर तुम्हाला जेवढे घेणं शक्य असेल तेवढे तुम्ही घ्या. या व्यतिरिक्त जानवं घ्यायचं आहे आणि दुधाची एखादी बॅग घेतली तरीही चालेल. ह्या सगळ्या गोष्टी बरोबर 12 वाजता एखाद्या ब्राह्मणाला दान करायच्या आहे आणि त्यांना मनोभावे नमस्कार देखील करायचा आहे. बघा, अशा प्रकारे जर तुम्ही कंटिन्यू वर्षभर दर अमावस्येला अशा प्रकारचं हिरण्यदान केलं तर नक्कीच तुमचा पितृदोष दूर होतो. फक्त हिरण्यदान केल्यानंतर एक काळजी घ्यायची आहे की जेव्हा ते गुरुजी तुम्हाला काही प्रसाद देतील किंवा तुम्ही जे पेढे दिले आहे त्यातला जर एखादा पेढा तुम्हाला प्रसाद म्हणून दिला तर तो घ्यायचा नाही. अगदीच नकार देणं शक्य नसेल तर तुम्ही हातावर घ्या, परंतु तो तुम्हाला खायचा नाही किंवा घरातील सदस्यांना देखील खायला द्यायचा नाही. हवं तर तुम्ही एखाद्या झाडाखाली तो नंतर ठेवून देऊ शकता. शक्यतो नकारच द्या, पण अगदीच नाही ऐकू लागले तर मग एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून द्या, पण तो तुम्हाला खायचा नाही. फक्त आपल्याला दान करायचं आहे, त्यांच्याकडून काहीही घ्यायचं नाही हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा पितृसूक्त, पितृस्तोत्र आणि संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचा एक पाठ करायला विसरू नका.
यापैकी कुठली तरी एक का होईना सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण पितृसूक्त आणि पितृस्तोत्र म्हणायला अगदी 15 मिनिट लागतात, एवढा वेळ तर तुम्ही नक्कीच काढू शकतात. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राची देखील एक माळ जप तुम्हाला करायची आहे. माळ जप करत असताना किंवा ह्या ज्या काही सेवा सांगितल्या त्या करत असताना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसा, म्हणजे आपण केलेली सेवा पितरांपर्यंत पोहोचेल. आता बघा, सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर पितरांना निरोप देण्याचा दिवस असतो, तर त्यांच्या नावाने आपण ह्या सेवा केल्या आणि भरभरून त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घेतला तर त्यांना देखील एक प्रकारचं समाधान मिळणार आहे आणि जाता जाता आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी हसतमुखाने ते शुभ आशीर्वाद देखील आपल्याला देणार आहे. तर स्वामी भक्त हो, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या आवर्जून करून बघा. त्यासोबतच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा देखील दिवा आवर्जून लावा. पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्या देवदेवतेंचा वास असतो. तसंच पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तर पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो, त्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होत असते. तर नक्कीच या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. अजूनही आपल्या चॅनलवर सर्व पितृ अमावस्येसंबंधी व्हिडिओ येणारच आहे, ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचा बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.